नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला मोड आलेल्या मटकीची सिंपल रेसिपी दाखवणार आहे. तर चला मग सुरू करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: मोड आलेली मटकी, कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर, कढीपत्ता, राई, जिरं, धनाजिरा पावडर, कांदा लसूण मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ आणि तेल. कुकर ठेवला, गरम झाल्यावरती तेल टाकलं, 2 चमचे तेल. मग राई, जिरं, हिंग, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, ते परतून घेतलं. मग बारीक चिरलेला कांदा टाकला, तोही परतून घेतला. मग टोमॅटो, तोही परतून घ्यायचा. कांदा लसूण मसाला, काश्मीरी मिरची पावडर, धनाजिरा पावडर, हळद, ते सगळे मसाले परतून घ्यायचे. मसाले करपू नये म्हणून थोडा पाणी टाकायचं. मग कांदा खोबऱ्याचं वाटण, तेही परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मग त्याच्यात मोड आलेली मटकी टाकली, तेही परतून घ्यायचं. एकदम चांगला एकजीव करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं, तोही चांगला मिक्स करून घ्यायचा. चवीनुसार मीठ, गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, सगळं मिक्स करून घ्यायचं. चला, 2 शिट्ट्या झाल्या. आता मी खोलून बघते कुकर, भाजी रेडी झाली की नाही. भाजी रेडी, चमचमीत मोड आलेली मटकीची भाजी.